पुणे महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी विभाग आपल्या अजब गजब कारभारासाठी आता प्रसिद्ध होतोय. पुणे महानगरपालिकेमधील अतिक्रमण विभागामधील अधिकारी आणि कर्मचारी अत्यंत मनमानीपणे काम करतायत, त्यामुळे व्यावसायिकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. याचाच प्रत्यय 7 दिवसांपूर्वी अतिक्रमण विरोधी पथकानं फर्ग्युसन रोडवरती केलेल्या कारवाईमध्ये अत्यंत मनमानी कारवाई करत मनपाच्या कर्मचाऱ्यांनी चक्क दुकानाच्या आतमध्ये असलेले साहित्य देखील जप्त करून नेल्यानं व्यावसायिकांमध्ये प्रचंड रोष निर्माण झालाय. खरं तर अतिक्रमण विभागामधील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आधी अतिक्रमणाची स्पष्टपणे माहिती घेणं गरजेचं आहे. ही माहिती असल्यास प्रत्यक्ष अतिक्रमणामध्ये नसलेला भाग तोडण्याचा किंवा अतिक्रमणामध्ये नसलेलं साहित्य जप्त करण्याची गरज नसते. मात्र मनपा अधिकारी आणि कर्मचारी यांना एकतर माहिती कमी असावी किंवा त्यांनी ठरवून आणि जाणून बुजून कारवाई केल्याचं स्पष्टपणे दिसतंय. कारण मागील केलेल्या कारवाईमध्ये अक्षरशः दुकानामध्ये घुसून दुकानामधील साहित्य अतिक्रमण विरोधी पथकामधील कर्मचाऱ्यांनी जप्त केलंय. त्यामधनं स्पष्टपणे दिसून येतं की या ठिकाणी करण्यात आलेल्या कारवाईमध्ये मोठी चूक झाली आहे. कारण या संदर्भात स्पष्ट व्हिडिओ फुटेज व्यावसायिकांकडे उपलब्ध आहे. या संदर्भात फर्ग्युसन रोडवरील व्यावसायिकांशी संपर्क साधला असता त्यांनी देखील स्पष्टपणे म्हटलंय की अतिक्रमण विरोधी पथकामधील कर्मचारी आमच्या दुकानामध्ये शिरले आणि त्यांनी दुकानामध्ये साहित्य तसेच साहित्य ठेवण्याचे स्टँड जप्त केले आहे. व्यावसायिकांनी वारंवार विनंती केली, आमच्या दुकानामधील साहित्य जप्त करू नका, परंतु कर्मचाऱ्यांनी कोणाचंही ऐकलं नाही आणि दुकानांमध्ये काम करणाऱ्या कामगारांनी तर अतिक्रमण विरोधी पथकामधील कर्मचाऱ्यांनी आम्हाला मारहाण केल्याचा आरोप देखील केलाय. यावरून अतिक्रमण विरोधी पथकामधील काही कर्मचाऱ्यांनी आपल्या अधिकाराचा दुरुपयोग केल्याचं स्पष्टपणे दिसतंय. अशा प्रकारे आपल्या अधिकाराचा दुरुपयोग करणाऱ्या कर्मचाऱ्यांवरती कारवाई केली जाणार की नाही, असाच प्रश्न व्यावसायिक आणि त्यांचे कामगार यांनी उपस्थित केलाय.
माझं नाव मेहबूब शेख आहे. या शॉपमध्ये आता कारवाई झाली 2 दिवसापूर्वी. आमचा आतला माल नेला न सांगता, मधले आतमध्ये असताना माल नेला आमचा आणि आम्हाला टार्गेट केलं जात आहे. ते थोडा प्रॉब्लेम आहे आमचं. फक्त हा अभियानचे लोक होते जे आहे ते, तर नाव तर नाही सांगू, जे आतमध्ये जे कारवाईचे लोक आहेत ते नेत होते. तर जे माल होता आतनं नेला आमचा बाहेर, पुन्हा माल सगळं नेला काय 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 जणांचा. आमचं फक्त स्टँड नेले जे काय आहे ते. त्या कारवाई असेल ते जे बाहेर असेल ते करावी, आतलं माल न्यावा नाही, ही आमची अपेक्षा आहे.
तर ह्यामुळे काय आम्हाला काही त्रास होतो. आमचं स्टँड आतमध्ये असल्याने हल्लाबोल केला पूर्ण आणि आम्हाला शटर पण बंद करू दिलं नाही. नेमकं आम्हाला मारहाण केले त्यांनी आणि आतमधनं पूर्ण स्टँड त्यांनी उचलून घेऊन गेले ते. तर हे आमच्या आतमध्ये होते स्टँड. व्हिडिओ मध्ये आहे आमच्याकडे, फुटेज पण आमच्याकडे. पूर्ण स्टँड सोबत त्यांनी माल नेला आणि आम्हाला माल पण वापस मिळाला नाही. आम्हाला ते काय बोलू द्यायला नाहीये, काय नाही. आणि आमचा माल एक रुपयाचा मिळाला नाही आम्हाला. आणि तुम्ही काय एकर आमचा काही संबंध नाही ते सांगायला लागले. आमचा काय आम्ही देऊ शकत नाही परत माल. आणि पोलिसांनी पण बळजबरी आमच्यावरती कारवाई केली. कार्यालयाला धरून त्यांनी दोन वेळा आपल्यावरती कारवाई केली. आमचा स्टँड आतमध्ये असताना ते शटर आम्हाला मारू देत नाही आणि बंद करू देत नाही दुकानं आणि आम्हाला मारहाणी करतात. पूर्ण आमच्या महाराजांनी काय इथं दांड्याने मारलं त्यांनी आणि मग त्यानंतर आतमधलं पण पूर्ण माल त्यांनी उचलून घेऊन गेला.
नव्हते देत इथं, कुणाला थांबवून पण नव्हते देत.
कारण समजा अतिक्रमणचे आणि पोलिसांचे इथं काय झालं, पूर्ण इथं हे झालं, पुढे आतून जायचं ना दुकानामध्ये, समजा बाहेर कस्टमर बाहेर काढा, मार मारून बाहेर काढले कस्टमरला पण. म्हणजे जावा तुम्ही समजा बाहेर आणि पोराला बोलवले, माल पूर्ण उचलून नेला आमचा.
मेरा नाम हैदर है, मैं इधर ही रहता हूँ पुणे में. और जब कल कार्रवाई हुई ना, परसों कार्रवाई हुई ना, तो पूरा हमारा स्टैंड दुकान के अंदर से लेके गए, दुकान के अंदर से लेके गए, पूरा खींच खींच के लेके गए. मेरे पास वो सारी चीजों का वीडियो भी है, मैं आपको वीडियो भी बता सकता हूँ. दुकान के बच्चे लोग स्टैंड गिरा रहे थे, उन लोग के हाथ में से छीन छीन के लेके जा रहे. दुकान के अंदर से, ये बाहर का नहीं है, आप देख सकते हो, बाहर के अंदर है, अंदर है ना.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.